बीड जिल्ह्यामध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर पेरणीपूरक पाऊस झाला. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी कापूस असेल, सोयाबीन असेल यासह इतर पिकाची लागवड केली, पेरणी केली. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून जिल्ह्यात पावसानं दडी मारल्यानं शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं राहिले. आपण सध्या राजुरी परिसरामध्ये आहोत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकी सध्या पावसाची परिस्थिती काय आहे आणि पिकाची परिस्थिती काय आहे. काका, काय सांगताल, काय आहे पावसाची परिस्थिती?
पावसाची परिस्थिती, सुरुवातीला चांगला पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळं आम्ही पिकाची लागवड केली आणि नंतर दोन दिवस सुरुवातीला लावलेलं पिकं व्यवस्थित उगवले आणि <clears throat> जसं ऊन पडत राहिलं म्हटलं आम्ही नंतर पाऊस येईन, आम्ही लागवड केली, नंतर तर पुन्हा पिकच वरीच यायला तयार नाही. मग जर अजून चार ते आठ दिवसात जर पाऊस नाही आला तर आम्हाला डबल पेरणी करावं लागणार आहे आणि जर नाही पाऊस आला तर शासनाने आम्हाला काहीतरी मदत दिली पाहिजे.
किती एकरवर काय पेरलं होतं?
आम्ही पाच एकरमध्ये कपाशीचं बियाणं लावलेलं आहे. जवळजवळ दहा ते अकरा पिशव्या कापूस लावलेला आहे. जवळजवळ चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे. मग आता काय करावं काय नाही ह्या संकटात आम्ही पडलेलो आहे.
तर आपण पाहतो की हजारो रुपये खर्च शेतकऱ्यांनी केला होता पेरणीसाठी, बी बियाण्यासाठी या शेतकऱ्यांना खर्च आला होता. मात्र पावसानं दडी मारल्यानं आता जे काही पीक उगवून आले त्याची ते पुढे वाढ होईल का त्याची अशी चिंता देखील शेतकऱ्यांना सतावते. आणखी काही शेतकरी आहेत आपल्यासोबत. काका, काय लावलं होतं, किती एकरावर लागवड केली?
दहा एकरवर लागवड केली आहे. तर कमीत कमी एक्केचाळीस हजार रुपये खर्च आला आहे आम्हाला, खत बियाणं. परंतु आता अशी पावसाची वाट बघायची तुरंत वेळ आलेली आहे, कारण काही उगवली आणि काही नाही उगवली. तर आता जर समजा चार आठ दिवसामध्ये नाही पाऊस पडला तर परत आज बी आणावं लागेल आणि परत खर्च करावा लागेल, अशी वेळ आलेली आहे. आता याच्यासाठी सरकारने काहीतरी विचार करावा यासाठी.
गेल्या वर्षी काय परिस्थिती?
गेल्या वर्षी सा खूप छान परिस्थिती होती, कारण गेल्या वर्षी काही अडचणच नव्हती, पाऊस व्यवस्थित होता, वेळेवर पडला होता. पण आता जरा दुबार पेरणीचं संकट येतं की काय अशी अवस्था आमची झालेली आहे आणि मनस्थिती आमची काही ठीक नाही आता. कारण आम्ही आता आलो आणि रानातून बसलो तर असं नुसती पावसाची वाट बघतो तर अशी अवस्था झाली, पण पाऊस वेळेवर काही येईना. आता काय करावं काय नाही अशी चिंता आमच्या मनामध्ये निर्माण झालेली.
तर निश्चितच शेतकऱ्यांच्या समोर दुबार पेरणीचं संकट उभं राहिले. पुढचे काही दिवस जर बीड जिल्ह्यामध्ये पाऊस नाही पडला तर चार लाख हेक्टरवरील पिकंही धोक्यात आलेली आहेत. त्यामुळे लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यांनी पेरणी केली, शेतामध्ये पीक हे उगवून आले आणि त्याच्या त्याच्यासाठी जर पाऊस नाही पडला तर निश्चितच दुबार पेरणी शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. कॅमेरामॅन मुकुंद सह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha T V, Beed.